गोरगरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी संत नामदेव माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय या कैलासवासी नामदेव शेठ खैरे यांनी लावलेल्या रोपट्याचे आज त्यांच्या मुलांनी म्हणजेच भोराई शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन सुरेश शेठ खैरे यांनी वटवृक्षात रूपांतर केले असून आजच्या घडीला शेकडो विद्यार्थी ज्या वटवृक्षाच्या छायेखाली दर्जेदार शिक्षण घेत आहेत त्या विद्यालयाच्या आवारात गोरगरिबांसाठी शिक्षणाची गंगा आणणारे कैलासवासी नामदेव शेठ खैरे यांच्या सुंदर हुबेहूब देखण्या पुतळ्याचे दिनांक 25 ऑगस्ट रोजी माजी आमदार तथा रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन जयंत पाटील यांच्या शुभ हस्ते अनावरण करण्यात आले. तसेच श्रीमती सुशीलाताई नामदेव शेठ खैरे रंगमंचाचे रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सुप्रियाताई पाटील, माजी उपसभापती सुशीलाताई नामदेव शेठ खैरे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी जागृती शिक्षण संस्थेचे संस्थापक JB Gole sir, ज्येष्ठ मार्गदर्शक धारप, माजी सभापती आत्माराम सेठ बेलोसे, माजी उपसभापती सुशीलाताई खैरे, भोराई शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन suresh khaire, संस्थेचे सल्लागार रमेश खैरे, विद्यालयाचे माजी प्राचार्य बळीराम निंबाळकर, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे रविकांत गोसाळकर, सुएसोचे संचालक तथा कळंबोली विद्या संकुलचे प्राचार्य राजेंद्र पाळवे, रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक किसनराव उमटे, अतिश सागळे, सुधागड तालुका माजी सभापती भारतीताई शेळके, प्राचार्य संभाजी ढोपे, मोहन महाराज, पुरंदावडेचे सरपंच देवीदास ढोपे, योगेश शहा, संदेश सोनकर, सुमेध खैरे, शेकापचे पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या आदींसह आजी माजी विद्यार्थी, शिक्षकवृंद व कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे ज्येष्ठ विज्ञान शिक्षक अशोक शिंदे यांनी केले. यावेळी माजी आमदार जयंत पाटील यांनी व मान्यवरांनी कैलासवासी नामदेवशेठ खैरे यांच्या आठवणींना उजाळा दिला.
मी शिकार बघितली, अनेक संघर्ष झाले, पण नामदेव शेठ आणि माझी ते संबंध माझे वडील अध्यक्ष असताना जास्त प्रमाणात झाले. नामदेव शेठचे PA Sonkar, मला वाटतं सोनकर याचा सिंहाचा वाटा आहे हे संबंध जोडण्यामध्ये. एक दिलदार आणि शब्दाला पक्का असलेला राजकारणी म्हणजे नामदेव शेठ. या जिल्ह्याचे मोठे नेते झाले. जिल्हा त्याच्यामध्ये वेगळा असतो. शेवटच्या टप्प्यात मी सुरेशला का केलेला आहे व्हाईस चेअरमन?
तर नामदेव शेठमुळे मला बँक ताब्यात मिळाली. नामदेव शेठ भरपूर मोठा संघर्ष आहे काँग्रेस आणि शेका पक्षाचा, पण नामदेव शेठनी मला शब्द दिला, तू घाबरू नकोस आणि तू चिकार मोठा होणार आहे आणि मला मी तुझ्या मोठेपणाला अडथळा आणणार नाहीये. हे सगळे लबाड लोक आहेत, यांना माहिती नाही मी तुझ्या पाठीमागे आहे. पण नामदेव शेठ, RS Patil आणि जयराम भाऊ या तिघांना घेऊन आम्ही रात्री बसलो आणि परिवर्तन केलं. जयराम भाऊंना व्हाईस चेअरमन केलं. ज्याने मला मोठं केलं उद्योगामध्ये, राजकारणात, शिक्षणात, त्याला मी कधीच विसरलो नाही, कधीच विसरलो नाही आणि पुढे पण विसरणार नाही. आणि म्हणून सुरेश क्लार्क होता बँकेमध्ये, सुरेश क्लार्क होता, मीच त्याला प्रमोशन देऊन टाकलं. आमच्या कोट्यात कोटा होता काँग्रेस आणि असा मोठा संघर्ष होता बँकेमध्ये. आणि मग सुरेश जेव्हा झाला, इन्स्पेक्टर केला त्याला, इकडे बाकीचं केलं. मोहन पाटलांना मी बोललो, याला आपण राजीनामा द्यायला सांगू, त्याच्यामध्ये नामदेव शेठचे सगळे गुण आहेत. आणि मी त्यावेळेला मोहन पाटील म्हणतो, पण तर शेवटा कसा तो काय पैसे कुठे आहेत त्याच्याकडे? मी म्हणतो, मी आहे, आपण बघू. आता सुरेशला आपण नामदेव शेठपेक्षाही मोठा बनवला. इथे आल्या ते वैभव सगळं बघितल्यानंतर त्यांना काही काम नाही. माझ्यानंतर जे 2-3 प्रमुख लोक आहेत जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये त्यांचा नंबर आहे आणि निर्णय घेण्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये तो आहे. पक्षाचा वेगवेगळ्या माध्यमातून जो निर्णय होतो त्या निर्णयाचा अधिकार वाणीने सांगणारा, कारण तो माझ्यासारखा काही धांदल करत नाही, जोरात बोलत नाही, शांत असलेला माणूस आणि सर्वमान्य माणूस म्हणून त्याच्याकडे लोक बघतात. आज नामदेव शेठ जिवंत असते तर जिल्ह्याचं राजकारण पण वेगळं असतं. आणि म्हणून सांगतो, या ठिकाणी मी पुतळ्याचं उद्घाटन केलं. पुतळ्याचा बघितलं, पुतळा एकदम सुंदर झालेला आहे, हुबेहूब नामदेव शेठ आहे. ते माझ्याकडे बघताच समाधानी असं मला वाटलं. मी सुरेशला बोललो की या ठिकाणी ज्या पद्धतीचं त्यांचं आहे एक वेगळं काम. आणि तुम्हाला सांगतो, एकदम गरिबीतून काम. संघर्ष सुशीलाताई, सुरेशच्या मातोश्री यांना पण मी उपसभापती केलं. उपसभापती करताना 3 महिने मी आणि सुरेश बाहेर होतो. लागणारे सगळे पैसे मी खर्च केले की मला त्यांच्या रूपानं काय नामदेव शेठ दिसत होते. आणि हे जयंत पाटलाचं वैशिष्ट्य आहे. ज्यांनी यूज आणि थ्रो आपण कधी केला नाही, त्याला वापरलं त्याला सोडून द्यायचं आपण कधी शिकलो नाही आणि आयुष्यात शिकणार नाही.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.